जय मल्हार. अनेकांना प्रश्न पडला आहे की आदरणीय प्रकाश आण्णा शेंडगे यांच्या प्रचार कार्यालयामध्ये नेमकी गर्दी तर किती आहे आणि कार्यकर्ते तर किती असतात. तर या ठिकाणी आपण आदरणीय प्रकाश आण्णा शेंडगे यांच्या प्रचार कार्यालयाचा आता आढावा घेणार आहोत. हे बागणकर साहेब आहेत, आदरणीय शेंडगे बापू यांचे ते पी ए होते, ते देखील या प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यानंतर हे समाज बांधव आणि कार्यकर्ते जे अण्णांच्यावरती प्रेम करतात ते या ठिकाणी बसून आहेत. अगदी चोवीस तास हे प्रचार कार्यालय जे आहे ते गजबजलेलं असतं. या ठिकाणी पट्टण कोडोलीहून विठ्ठल बिरदेवाचे पुजारी या ठिकाणी बहुसंख्येने आलेले आहेत. विशेष म्हणजे आदरणीय प्रकाश अण्णांच्या वरती कोल्हापूर जिल्ह्यातील धनगर समाज बांधव देखील बहुसंख्येने प्रेम करत असतात आणि त्याचंच हे उदाहरण आहे. मुरहरी ढबूसाहेब या ठिकाणी आहेत, त्याचबरोबर सर्व पुजारी मंडळी देखील या ठिकाणी अण्णांच्या भेटीसाठी त्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. प्रचार कार्यालय नेहमी गजबजलेलं असतं. या ठिकाणी आणखीन काही कार्यकर्ते आहेत, त्यामध्ये आमच्या रायवाडीचे पाटील साहेब आहेत, राहुल मदने आहेत, त्याचबरोबर कर्नाटकातील आनंदपूर येथून देखील आपले येरकर साहेब आलेले आहेत. हे कार्यकर्ते देखील या ठिकाणी प्रचाराचं नियोजन करतायत. त्यानंतर आरेवाडीहून काही कार्यकर्ते समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय संदीपभाऊ शेंडगे, प्रकाश अण्णा शेंडगे यांचे बंधू स्वतः या ठिकाणी या प्रचार कार्यालयामध्ये थांबून आहेत. अनेकांना प्रश्न पडला होता किंवा अनेकजण मला प्रश्न विचारतात की आदरणीय प्रकाश आण्णा शेंडगे यांच्या कार्यालयामध्ये नेमकी गर्दी किती असते. तर बांधवांनो, ही या गर्दीची सारी दृश्य आहेत, ही आतमधली दृश्य आहेत. हे भलं मोठं प्रचार कार्यालय जे आहे ते सांगलीतल्या शंभर फुटी रोडला आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रचारासाठी काही माता भगिनी देखील स्वयंप्रेरणेनं या ठिकाणी आलेल्या आहेत, त्या देखील प्रचाराचं नियोजन करतायत. प्रचार कार्यालय जे आहे ते असं कार्यकर्त्यांनी गजबजून गेलेलं आहे. ही आतमधली दृश्य आहेत. बांधवांनो, शेकडो मशाली पेटवण्यासाठी शेकडो मशालींची गरज नसते, त्यासाठी एक मशाल देखील भरपूर झाली. एक मशाल देखील भल्या मोठ्या डोंगराला आग लावू शकते. या ठिकाणी मात्र शेकडोंच्या संख्येनं, हजारोंच्या संख्येनं या मशाली आहेत. एक एक कार्यकर्ता जो आहे तो लाख मोलाचा आहे. क्रांतीची मशाल घेऊन या ठिकाणी हा कार्यकर्ता उभा आहे. बघा, हे प्रचार कार्यालय जे आहे ते कसं गजबजलेलं आहे. किती वाहनं आदरणीय प्रकाश आण्णा शेंडगे यांच्या प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत, त्याला अंत नाही बांधवांनो. भरगच्च असं नियोजन जे आहे ते आदरणीय प्रकाश आण्णा शेंडगे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. बघा, या सगळ्या प्रचाराच्या रिक्षा ज्या आहेत त्या कार्यालयावर बाहेर थांबून आहेत. या सर्व रिक्षा ज्या आहेत त्या प्रचार यंत्रणेमध्ये सहभागी झालेल्या आहेत. झेंडे लावलेल्या, त्याचबरोबर लाऊडस्पीकर लावलेल्या अनेक रिक्षा ज्या आहेत. आता अर्थातच मी रस्त्याच्या एका बाजूला आहे आणि त्या एका बाजूचीच ही सारी दृश्य आहेत. आपण बघू शकता मित्रांनो, आदरणीय प्रकाश आण्णा शेंडगे यांची प्रचार यंत्रणा जी आहे ती किती दांडगी आहे ते. यानंतर आपण दुसऱ्या बाजूला जाऊयात. प्रचार कार्यालयासमोरची ही दृश्य आहेत. विशेष म्हणजे अवघ्या एका ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती ही वाहनं जी आहेत ते आपल्याला बघायला मिळत आहेत. यावरून आदरणीय प्रकाश आण्णा शेंडगे यांच्या प्रचाराचा आवाका जो आहे तो आपल्या अगदी सहजपणे लक्षात येऊ शकतो. भली मोठी यंत्रणा, म्हणून मी म्हणत आहे की विरोधकांना एकच भीती, आदरणीय प्रकाश आण्णा शेंडगे यांना लीड किती. एवढ्या गाड्या आज सांगलीतल्या कोणत्याही उमेदवाराच्या प्रचार कार्यालयाबाहेर थांबलेल्या दिसत नाही आहेत. अर्थातच या सर्व गाड्या या ठिकाणी पॉम्पलेट, पोस्टर्स, झेंडे वगैरे घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. अशा पद्धतीनं जबरदस्त असं नियोजन जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बघा, अनेक कार्यकर्ते जे आहेत ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आलेले आहेत. सांगली जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आलेले आहेत. निव्वळ प्रकाश आण्णा शेंडगे यांच्यावरती प्रेम करणारे हे कार्यकर्ते आहेत. अण्णांच्या प्रेमाखातर या ठिकाणी सगळेजण या प्रचार यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. हे बघा, या ठिकाणी धनगरी ढोल देखील आपल्याला पाहायला मिळतात. समाज बांधव या ठिकाणी बहुसंख्येनं प्रचारामध्ये सहभागी झाले आहेत. आता आपण या बाजूला जाऊयात. इकडे देखील अनेक रिक्षा, चारचाकी वाहनं जे आहेत ते थांबून आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी आदरणीय प्रकाश आण्णा शेंडगे यांच्या प्रचारासाठी यंत्रणा लावलेली आहे आणि हे सर्व कार्यकर्ते जे आहेत ते रात्रंदिवस हाडाची काडं करून, रक्ताचं पाणी करून, लोखंडाचे चणे खाऊन या ठिकाणी आदरणीय प्रकाश आण्णा शेंडगे यांचा प्रचार आणि प्रसार करण्यामध्ये व्यस्त आहेत. आदरणीय प्रकाश आण्णा शेंडगे यांचं निवडणूक चिन्ह आहे ते म्हणजे रिक्षा आणि रिक्षाला हे अशा पद्धतीनं झेंडे लावून हे कार्यकर्ते या ठिकाणी प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत. अक्षरशः शेकडो वाहनं प्रत्येक कार्यालयाच्या बाहेर या ठिकाणी थांबून आहेत आणि प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी अशी ही यंत्रणा आहे. सर्व सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये अशा पद्धतीनं आदरणीय प्रकाश आण्णा शेंडगे यांनी जय्यत तयारी केलेली आहे आणि त्यामुळं युद्धाची, महायुद्धाची ही तयारी.